साने गुरूजी लिखित श्यामची आई या अजरामर पुस्तकातील भावस्पर्श प्रसंग सांब सदाशिव पाऊस दे या कथेतून ऐका. या कथेत श्यामच्या बालमनातील निरागसता, आईची शिकवण आणि जीवनातील निसर्ग स्नेह यांचे सुंदर वर्णन केले आहे. ही हृदयाला भिडणारी गोष्ट तुमच्या मनात नवी प्रेरणा आणि संस्कार रुजवेल. तुम्ही अशाच भावस्पर्शी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. सांब सदाशिव पाऊस दे. यावर्षी पाऊस आधी चांगला पडला, परंतु मागून पडेना. लावणी झाली होती, परंतु पुढे शेतातील चिखल वाळून गेला. खाचरातील पाणी नाहीसे झाले. माळावरील गवत सुकून जाऊ लागले. लोकांना काळजी वाटू लागली. शेतकरी आकाशाकडे आशेने बघत होता. कोठे काळा ढग दिसतो का पाहत होता. पाऊस हा आधार आहे. पावसामुळे जग चालले आहे. पाऊस नाही तर काही नाही. जीवनाला पाणी पाहिजे. पाण्याला शब्दच मुळी जीवन हा आम्ही योजला आहे. मला संस्कृत भाषेचा कधी कधी फार मोठेपणा वाटतो. पृथ्वीला, पाण्याला वगैरे जे शब्द आहेत त्यात केवढे काव्य आहे. पृथ्वीला क्षमा हा शब्द ज्याने योजला तो केवढा थोर कवी असेल. तसेच पाण्याला जीवन हा शब्द ज्याने लावला त्याचेही हृदय किती मोठे असेल. पाण्याला किती गोड गोड नावे आम्ही दिली आहेत. पाण्याला अमृत, पय, जीवन अशी सुंदर नावे ज्यांनी दिली त्या पूर्वजांचे मला कौतुक वाटते. पाण्याला अमृत नाही म्हणायचे तर कशाला? कोमेजलेल्या फुलांवर थोडे पाणी शिंपा, वाळलेल्या झाडाला पाणी घाला, सुकलेल्या गवतावर चार दवाचे थेंब पडू दे, म्हणजे पहा कशी जीवनाला टवटवी येते ते. मरणालाही जीवन देणारे म्हणजे पाणीच होय. थोडे पाणी घ्या, लगेच थकवा दूर होतो, हुशारी येते. पाण्याला वैदिक ऋषींनी माता म्हटले आहे. आई मुलाला दूध देते, परंतु दुधाहूनही पाणी थोर आहे. पाणी नेहमी पाहिजे. पाण्याचा रस जन्मल्यापासून मरे पावे तो पाहिजे. प्रेम करणाऱ्या आयांप्रमाणे हे पाणी आहे असे ऋषी म्हणतो. पाण्यात जीवनशक्ती आहे, तशी ताकद कशात आहे? पाण्याचा महिमा कोण वर्णन करील? पुन्हा निरुपाधी, ज्याला रंग नाही, गंध नाही, आकार नाही, जो रंग द्याल, जो गंध द्याल, जो आकार द्याल, तसे ते पाणी आहे. पाणी म्हणजे भगवंताचे रूप. यावर्षी पाणी पडेना, पीक वाढेना, अवर्षणाची चिन्हे दिसू लागली. अवर्षण जावे व वर्षाव व्हावा म्हणून आमच्या गावात शंकराला कोंडण्याची जुनी पद्धत आहे.
गावात शंकराचे देऊळ आहे. पाण्यात शंकराच्या पिंडीस बुडवायचे. सारा गाभारा पाण्याने भरून टाकायचा. भटजी रुद्र म्हणत असतात व काही लोक पाण्याचे हंडे भरून भरून आणीत असतात व ओतीत असतात. 7 दिवस अहोरात्र अभिषेक करायचा. 7 दिवसच नाही तर पाऊस पडेपर्यंत. गावात पाळ्या ठरतात. रुद्र कोणाकोणास म्हणता येतो याची यादी होत असे व त्यांना वेळ वाटून देत असे. तसेच पाणी आणण्याच्याही पाळ्या लावीत. शंकराच्या देवळात गर्दी होती. रुद्राचा गंभीर आवाज येत होता. रुद्रसूक्त फार गंभीर, तेजस्वी व उदात्त आहे. कवीच्या त्या ऋषीच्या डोळ्यांसमोर सर्व ब्रह्मांड आहे असे वाटते. भराभरा सारी सृष्टी त्यांच्या डोळ्यासमोरून जात आहे असे वाटते. सृष्टीतील माणसाच्या साऱ्या गरजा त्याच्या डोळ्यासमोर आल्या आहेत. तो विश्वाशी जणू एकरूप झालेला आहे असे वाटते. माझ्या वडिलांना रुद्र येत असे. त्यांची रात्री 12 नंतर पाळी येत असे. आई मला म्हणाली, जाणार आहे देवळात, तू पाणी आणायस का नाही लागत जा? मला नाही उचलणार ते हंडे, केवढाले हंडे व घागरी. मी म्हटले, अरे आपली लहान कळशी घेऊन जा, नाहीतर तांब्या नेलास तरी चालेल. विहिरीतून एक एक तांब्या बुडवून आणावा व देवावर ओतावा. गणपतीच्या विहिरीत उतरायचेही सोपे आहे, सरळ पायठणे आहेत. जा, तो तांब्या घेऊन जा. आई म्हणाली, एवढासा तांब्या घेऊन जायचे? तू म्हणशील की झारी नाही तर पंचीपात्रीच घेऊन जा, लोक हसतील तेथे. मी नाखुशीने म्हटले, श्याम, कोणी हसणार नाही. उलट तू मोठी घागर उचलू लागलास तर मात्र लोक हसतील. आपल्या शक्तीबाहेर काम करू पाहणे तेही वाईट, परंतु आपल्याला जेवढे करता येईल तेही न करणे व आळशासारखे बसणे तेही वाईट. हे साऱ्या गावचे काम आहे. तुला रुद्र म्हणता येत नाही तर नुसते पाणी घाल. या कामात तुझा भाग तू उचल. प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे. कामचुकारपणा वाईट. गोवर्धन पर्वत कृष्णाने उचलला तर सगळ्या गोपालांनी आपापल्या काठ्या लावल्या होत्या. या साऱ्यांची शक्ती सारखी होती का? तू उगीच वाचतोस मात्र. असले नुसते वाचून काय करायचे? सारी अक्कल शेणात जायची. त्या रामाच्या सेतूच्या वेळेची ही का नाही का गोष्ट? मारुती, सुग्रीव, अंगद सारे मोठे मोठे वानर पर्वत आणीत होते. परंतु ती लहानशी खार, तिला वाटले आपणही रामाच्या सेतूस मदत करावी. हा सेतू बांधणे पवित्र आहे. रावणाला दूर करणे हे सगळ्या जगाच्या हितासाठी होते. त्यामुळे साऱ्या जगाने त्या कामात भाग घेणे योग्य होते. ती लहानशी खारकुंडी वाळूत लोळे व वाळूचे कण जे तिच्या अंगाला चिटकत, तिच्या केसात अडकत, ते सेतूजवळ आणून ती टाकीत होती. ते जाऊन अंग झाडी, मग ते कण पडत. तिला शक्ती होती, त्याप्रमाणे ती काम करीत होती. तुला हंडा उचलत नसेल तर कळशी घे.
कळशीनेही दमलास तर तांब्या आण, त्यानेही दमलास तर फुलपात्र ने. जा श्याम, अरे किती रे सांगायचे, आई मला समजावून सांगत होती. शेवटी मी उठलो. लहानशी कळशी घेऊन देवळात गेलो. कितीतरी मुले पाणी नेत होती, शंकराला कोंडीत होती, पाण्यात बुडवीत होती. देवळात मंत्र चालले होते, पाणी ओतले जात होते. गंभीर देखावा होता. माझ्याहून लहान लहान मुले तांबे भरून पाणी नेत होते. मी त्यांच्यात मिसळलो. मला प्रथम लाज वाटत होती. एक भटजी मला म्हणाले, श्याम आज आलास वाटते, तू इंग्रजीत शिकतोस म्हणून लाज वाटत होती वाटतं. मी काही बोललो नाही. लहान मुले पाणी आणताना मंत्र म्हणत होते. वेदातील मंत्र नव्हते हो, संस्कृतही नव्हते. त्यांचे मंत्र मराठीतच होते. सांब सदाशिव पाऊस दे, शेते भाते पिकू दे, पैशाने पायली विकू दे, हे त्यांचे मंत्र होते. पाऊस पडो, शेतभाते पिकोत, स्वस्ताई हो, असे ते देवाजवळ मुलं मागत होती. मला प्रथम लाज वाटत होती. संस्कृत रुद्र येत नव्हता व हे बालमंत्रही म्हणावयास लाज वाटत होती. परंतु त्या मुलांच्या उत्साहाने माझी लाज पळून गेली. मीही मोठमोठ्याने सांब सदाशिव पाऊस दे म्हणू लागलो. मीही त्या मुलांमध्ये मिसळून गेलो, त्यांच्याबरोबर नाचू लागलो. सामुदायिक कामात आपणासही जे करता येईल ते आपण निर्लजपणे केले पाहिजे. त्यात लाज कशाची? मुंगीने मुंगीप्रमाणे काम करावे, हत्तीने हत्तीप्रमाणे.